बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या विविध भागातील एकशे नव्याण्णव कर्मचारी असलेल्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे शासनाकडून करण्यात आल्या पडताळणीमध्ये राज्यातील एक हजार एकशे ब्याऐंशी महिला कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणींचा लाभ घेतल्याचं समोर आलं आहे त्यापैकी तब्बल एकशे नव्याण्णव लाभार्थी महिला बुलढाणा जिल्ह्यातील असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहेत अजूनही पडताळणी सुरूच आहे त्यामुळे हा आकडा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही शासनाची दिशाभूल करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यावर लवकरात लवकर कारवाई होणार असल्याची माहिती महिला व बालकल्याण विभागाकडून देण्यात येत आहे सर आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण किती लाडक्या महिन्यात लाभ घेत होत्या आणि त्यापैकी काही महिलांचा लाभ थांबवल्याची माहिती आहे काही साधारणतः एक्कावन हजार लाभार्थ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि एकावन्न हजार जे लाभार्थी आहेत त्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये हो न बसणारे असे बारा हजार लाभार्थी आणि एका फॅमिलीमध्ये म्हणजे मल्टिपल फॅमिली जे में मेंबर असतील त्यांच्या पडताळणी संदर्भातले याद्या आपल्याकडे प्राप्त आहेत त्याची सध्या पडताळणी सुरू आहे पडताळणी अंती जर ते पात्र असतील तर त्याची शासनाकडे शिफारस करण्यात येणार आहे आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ कायमचा त्यासोबत बंद करण्यात येणार सरकारी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी माहिती आहे किती महिला शासनाचं एक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस एक पत्र आम्हाला प्राप्त झालेले जिल्हा परिषदनं त्यात त्यांनी साधारणतः अकराशे त्र्याऐंशी लाभार्थी जे आहेत हे टोटल महाराष्ट्रभरात जिल्हा परिषदचे कर्मचारी असल्याचे निदर्शनादलेले आहेत त्यापैकी बुलढाणा जिल्हा परिषद मध्ये साधारणतः एकशे नव्याण्णवची यादी प्राप्त झालेली आहे परंतु या एकशे नव्याण्णव पैकी त्याची पडताळणी सध्या सुरू आहे ती कोणत्याही विभागाची आहे काय आहे एकशे एकोणवीस एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णवची पडताळणी अंती खरंच त्या महिलांनी लाभ घेतला किंवा नाही याचे ज्यावेळेस शहानिशा होईल त्या संदर्भात अं मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेतील आणि शासनाने त्यांच्याकडनं तर करून घेण्यास सांगितलेलं आहे पण मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असे निर्देश दिले आहे की यांच्यावर प्रशासकीय कारवाई सुद्धा प्रस्तावित करावी विभागाच्या महिला कर्मचारी नाही अजून तरी नाहीये आताच दोन दिवसाबाबत ती यादी आम्हाला प्राप्त झालेली आहे संबंधित सर्व विभागांना आम्ही ती पाठवत आहोत त्या विभाग प्रमुखाकडनं आम्हाला ती प्राप्त झाल्यास त्या संदर्भातले पुढील कारवाई संदर्भातले जे प्रस्ताव आहेत हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार आहे